ओ आई साहेब, कधी होतंय?
ही काय चालली तयारी? बेल्ट घालायचा पहिला पायाला. चालायला नको यायला, नाही तर असं असं करायला लागतंय.
आई साहेबांचं काम लय अवघड झालंय गुडघ्यामुळं.
सगळी तयारी करून पायाला पहिला बेल्ट घालायला लागतंय, मग चालायचंय, नाहीतर असं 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 हाय चालू माझं.
घाला घाला, बेल्ट घाला आणि चला, आवरा लवकर.
म्हणजे आमचंच कुत्रा दीदीला भुकायला लागलंय बरं का. दीदीला ओळखच नाही ती आज तयार झाली नाही, जरा वेगळे कपडे घातले, ती हातामध्ये पर्स वगैरे घेतली. तर अहो काही तर
येडं झालंय कुत्रा जरा आमचं बरं का. अंगावरच यायला लागलंय, चावतंय का काय वाटायला लागलेलं.
आम्ही जरा बाळा आवरून चाललोय आम्ही बाहेर.
चला आई साहेब, चला, लय उशीर झालाय. तुला बी यायचंय का आता आमच्या सोबत?
त्याला बी नेऊ घे. चल पुढं बस बाबा. आमचं आधी तर तुझीच काम आहे. चल.
ते बसल्यावर आई साहेब तुम्हाला गाडी चालवा येईल का?
इथे येते बस.
इथे चला.
चला.
A few minutes later.
काय चालू आहे नुसतं? काय घेती का नाही का नुसताच गाडा फिरवती?
आता हाय ती कशाला घ्यायचंय म्हणून जे नाही ते घ्यायला लागली. सगळं तर हायच.
उदबत्ती बघ किती.
एवढी घेऊ का?
<laughs> एवढी छोटी उदबत्ती तू कधी घेतली का?
ही घ्यायची, नवीनच आली.
बघ बर कशी आहे. आपण कुठली हे केली नाही ती बघ.
हेच वापरली नाही कधी एकदा.
घे. तुझं असतंय सारखं वेगळं वेगळं वेगळं. नाही नाही त्या प्रकारचं तुला उदबत्त्या लागते त्या.
ऊद घेऊया.
ओके, हाय वाटतं उद.
एकच आहे.
बरा घ्या, शिल्लक लागतंय तुमच्याकडं स्टॉक. स्टॉक लागतो तुम्हाला जास्त. पूजा पूजा कारण तुमच्याकडं असते ना, कधी तर माझ्याकडं असते. काय आहे ते?
ते तसल्या कपडे ठेवायच्या गोळ्या.
पहिलं होतं ग ती पहिलं बायका का नाही तसल्या डाबर गोळ्या, काय डांबर गोळ्या का काय म्हणतात त्याला. पहिलं तीच होतं बघ सेंट ही असलं काय नव्हतं. आता निघलेत नाही त्या प्रकारचं सेंट आणि हे.
ही घेऊ दे का आपल्याला?
तुझ्या मस्त सेंटाच्या बाटल्या हाता एवढ्या आहेत एक एक. तसलं का नाही ती ढासला.
घ्यायची ती का? हाय ते की भरपूर घरी.
आहेत का बघितले ती का तू शिल्लक? तरी पण घे एक्स्ट्रा एक दोन असावे आपल्याला, परत येता येत नाही लवकर.
निरमा घ्यायचा म्हणजे ना?
निरमाचा घे एक बारका पुडा. ह्याच्यावरचा घेतला असता बकेटवरचा, पण आपल्याला नेता येत नाही आता.
बारकच घेते.
हा.
भांडे साबण आहे की नाही?
भांडे साबण का कशी साबण?
भांड्याचेच ना.
<laughs> माणसांची झाली, आता भांड्याची घेती काय?
आहे ती किती?
माणसांची साबण घेतली का तू?
माणसाची असते ती.
अवघड आहे.
माणसाची बघ आता भांड्याची साबणं भांड्याला लागते ती, मग माणसांना बी साबणं लागत नाही ती का?
माणसाची म्हणत असते चला, अंगाची म्हणते.
बरं असू दे, काय असेल ते असेल की.
चला आता तू घे, नाही मी घेतलंय माझ्या पाणी.
नाही, ती तुला तूच घेती सगळं घरातलं, मी फक्त तुझ्या मागं आहे. तुला कुठली साबणं लागते ती, काय लागते ते आम्ही पहिलं वापरत होतो लॉय बॉय, आता तुझं वेगळं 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 आहे.
कुठली घ्यायची चहापत्ती?
चहापत्ती तर हाय, पण चहापत्ती नेमकी घ्यायची का कुठलं डबं त्याच्यावर गिफ्ट आहे ती घ्यायचं हेच कळणार आहे मला.
हा ती बघा अगोदर तुम्ही, तुमचं ते डब्यांचं भरण्याचं महत्वाचं आहे. किती जरी भरणे असलं तरी काय
कारण का असा पण एक आहे, असा पण एक आहे, आणखी असा पण एक आहे.
ती नको तसे
पण माझं काय म्हणणं, एक ते एक घेतले म्हणजे एक लेवलनं एक भरण्या होत्या.
नको, पण ती चहा पिऊन बघितलाय ती नको, आता ही घ्या. म्हणजे ती पण सोसायटीच आहे, पण ही जरा ग्रीन मधनं वेगळा दिसतोय.
ही घेऊ का? पण डब्बे सारखेच आहेत की,
त्याचं टोपण वेगळा आहे की.
तो पण वेगळा आहे, कलर वेगळा आहे, आणि ही पण, पण डब्बे सारखेच आहेत ना, त्यामुळे कुठला जरी घेतला तरी माझ्या म्हणजे तुझ्या मनाने चहापत्ती घेऊ, पण डब्बा माझ्याच मनाने येणार आहे.
हा हा ती सार. हो आई साहेब, चला ती गाड्यात ठेवा की ती परत ती झाली की एक चहापत्ती आपली.
आणखीन काय काय घ्यायचंय बघा.
आता मेन राहिलंय बिस्किट.
तर मी घेतली.
ही लिटल हार्ट किती?
हा घ्या, तुला आवडतंय का ती?
हा
घे. आपल्या आकाला बी लय आवडतंय बरं का ती. आका म्हणजे माझी कल्याणी आहे बरं का ती, कल्याणी नाव आहे माझ्या मोठ्या मुलीचं, तर तिला ती बिस्किट आवडतंय.
आकाला घेते, आकाचा नवरा. सर माग सर गुड्ड्याची घ्यायची ती का?
ती गुड्डे गुड्डे काकू <laughs> काय काय नाव आहे बिस्किटाचे.
सर
तुला कुठला आवडेल ती घे, तुझ्या संग मी पण दोन खाती आपलं बुडवून चात.
<laughs>
खारी आली का बघ खारी.
गुड्ड्याचा नको, 2020च मला आवडतं.
ओके,
दोन चार चला.
मारीचा घे ना छोटा, इकडचा छोटा.
मारीचा गेल्या वेळेस आहे की अजून.
थोडी राहिले ते
तुम्हाला आवडतंय मारीचा, माझं काय
<laughs> म्हणून तर घे म्हणती ना, मा तुझ्या ध्यानात आहे का नाही बघू. तुझी तुझी तू बिस्किट घेतली, मला नको का?
ती नवीनच आलंय वाई साहेब, कोकोनट भारी लागली.
घ्या मग चव बघू.
किती घेऊ?
एकच घे, एकच.
दोन घेते,
अहो एकच घ्या, चांगलं लागलं तर परत घेऊया, एकदम घेतल्यावर नाही खाऊ वाटल्यावर.
दोन घेऊ लागते, खाऊ वाटते.
ऐकायचं नाही का नाही दिदे? दुबाळ का नाही आमचं जरा आगावच आहे, काय नको म्हणलं तर ते घेणार.
कुरकुरे तर मेन आहे आता.
हा घ्या, थोडं थोडं घ्या.
बिल बाबा देणार आहे तर तू का टेन्शन घ्यायला लागली?
बाबा देणार आहे तर पण विचार करून घ्यायला लागतंय बाळा. बास.
लागतंय लय आई साहेब.
चोकोच घेती काय?
चोकच नको, गेल्या वेळेसच पडून आज
अगं भैया खातोय की.
आहे तर
तुझ्या आवडीत सगळं घेते, माझ्या पर्साच्या आवडीचं घे की काय तर.
दोन पॅक आहे तर घरी गेल्यावर देते तुम्हाला, बरणी ठेवलेला अजून.
हम्म
पार्लेचा दोन पॅक घेऊ का?
हम्म हम्म.
आजीला एक आणि आपल्याला एक.
झालं, घ्यानच गाडा भरला, अजून काय बाकी?
घेऊया चला आणि काय काय.
तरी म्हणलं आई साहेब अजून भांडण कर कशा काय वळल्या नाहीत.
भांडे ती काय अगं, ही लागते आपल्याला किचन मध्ये. एकच बकेट आहे ना फरशी ती पोचायला. बारकुश तुला एवढ्या बकेट मध्ये चांगली फरशी पोचते. आणि ही पण एक बारकी.
हे काय आहे हो आई साहेब?
तुम्ही काढू नका काय ब्या.
बघू दे की मला आई साहेब.
आम्ही
बघा बरं काय आहे.
पाकिट. तुला कारण की वरून काहीच नाही ना, त्याच्यामुळे कळत नाही.
आपल्या काय कामाचं
आतमध्ये पाकिट आहे का?
चला आता.
तुला काय करायचंय पाकिटानं?
बघा दुसरं काय आता.
चला या बघू काय काय घ्यायचंय बघ. कशा नाही घ्यायचं का बाळा? छान वाटते त्याला.
नको नको, तसलं काही सुद्धा नको. आपण आपलं किती झालंय म्हणून बांधून ठेवलंय बरं. तसलं काय घेऊ नका आई साहेब. चला दुसरं पुढे बघा. झालं का नाही आई साहेब? चटणीचे पाकिट.
मसाले घेऊ हो का तुझे बघा.
घ्या मसाले, बघा तुम्हाला आता कुठलं कुठलं घ्यायचं ते.
चिकन मसाला आहे का?
हम्म.
नवीन आलाय का की चिकन मसाला?
नको तसलं नवीन. हो का आई साहेब, हे इथं बिर्याणीचं दोन एवढंच इथं नाही तर दुसरं संपलं तर बहुतेक.
ती वेगळंच आहे, ती कधी वापरत नाही आपण.
घ्या आता तोपर्यंत.
परत तो आल्यावर घे बाबा. ते घेतलाय का मसाला, सांबर मसाला?
सांबर मसाला पण ह्यात कुठं दिसतच नाही. काय बाकी अजून आई साहेब?
काजू बदाम तर घ्यायच लागतंय की पहिला.
हे पण घ्या, धना डाळ, धना डाळ पण घ्या.
गोड आहे बघ, भारी लागतंय खायला.
घ्या, चार पाच घ्या.
एक बस का? एक बस.
नाही.
परत ती खराब होऊन जाते.
दोन घ्या, दोन. आणि धना डाळ पण घ्या खालची.
बुरशी लागल्यासारखं होतंय बरं का. ठीक आहे. एक का दोन?
दोन घ्या.
तो घ्या नाही पाहिजे तो बकेट आपण कसं घ्यायचं हातात?
आणि द्या माझ्या हातात, मी घेते.
सोडा आहे का सोडा?
सोडा ना, हाय घरी.
बघितलाय ना तू?
हाय हाय.
जिरा मोहरी पण घेतली, संपली. आहे का जिरा मोहरी?
नाही, घ्या. थांबा मी घेते. कुठं आहे? हीच का?
नाही नाही, ती ओव आहे.
हो का, इथं जिरं आणि मोहरी झाला. खोबरं फ्रेश आलंय.
तीळ घेतली 1 किलो.
तीळ आहे तर एक पॅक आहे तीळ आहे, त्या तिळाचा तवा घेतलेला.
असला पॅक आहे का?
हाय.
बघ बरं का मला त्या
हाय हाय, सगळं आहे.
शाबूचा एक पॅक घेतली.
शाबू आहे ना?
नाही, संपलं.
तिथनं जवळ पडतंय, ठेवून यावं दीदी.
चला ठेवा.
येऊ का?
ना काय उचललं तुम्ही आईसाहेब? अवघड आहे बाबा आईसाहेबांचं.
माझ्या लेकीसाठी, इथं दिव्यासाठी कप घेतलेत बघा ही. मला का नाही खास जेवणासाठी मला ताट घेतलंय. तुला नाही बरं का? छान आहे का ताट मंडळी?
तुमच्यासारखंच आहे गोल.
छान आहे का? तुम्हाला आवडले का सांगा बघा ताटी.